जर भाजपला ही जागा पडायची असेल स्वतः संभाजी पाटलांनी इथे येऊन अरविंद उभा करा निलंग्याला, औषध आणखी कुणाला उभा करा, उभा टाक म्हणा अभिमन्यू पवारला विलासराव अमित रावच्या विरोधात, नाहीतर ही जागा पडते का नाही बघा. लोक तयार आहेत, तुम्ही त्यांना कटबाय देऊ नका. आणि जर कुणीच लढणार नसेल तर लातूरच्या जनतेच्या हितासाठी हा बळवंत जाधव जागा सोडा, शिवसेना मी लढायला तयार आहे.
म्हणजे तुम्ही लढणार?
लढणार का नाही? आयुष्यात राजकारण मी काय कीर्तन करायला नाही आलो. जागा सोडावी एकदा आम्हाला. एक जागा जर जिल्ह्यात सोडणार असाल लातूर शहर सोडा, मी लढायला तयार.
मित्रांनो नमस्कार, मी gopalkulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभेची निवडणूक संपल्यानंतर आता विधानसभेची निवडणूक येऊ घातलेली आहे. पावसाळा पण आता सुरू झालेला आहे. यामध्ये शेतकरी व विविध कार्यकर्ते पेरणीसाठी मग्न आहेत, शेतीच्या मशागतीच्या कामाला लागलेले आहेत. अशा या शेतीच्या मशागतीच्या पेरणीच्या काळामध्ये राजकीय धुराळा पण उडत आहे. तर या संदर्भामध्ये काय तयारी केलेली आहे विविध पक्षाच्या लोक नेते मंडळींनी, या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. मोर्चे बांधणी विधानसभेची ही मालिका घेऊन आम्ही आजपासून तुमच्यासमोर आलेलो आहोत. या मालिकेचे पहिले पुष्प गुंफत आहेत लातूरातील ज्येष्ठ विधिज्ञ तथा शिवसेनेचे लातूर जिल्हा संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंतराव जाधव. ॲडव्होकेट बळवंतराव जाधव हे केशवराव सोनवणे, बापूसाहेब काळदाते, विलासराव देशमुख, शिवाजीराव पाटील, शिवाजी कव्हेकर, रुपाताई निलंगेकर, शिवराज पाटील आदींच्या निवडणुका त्यांनी जवळून पाहिलेल्या आहेत आणि त्यांचा सहभाग त्यांनी नोंदवलेला आहे. असे हे अभ्यासू नेते आज आपल्या भेटीला आलेले आहेत. चला तर आता बाकीच्या गप्पा न मारता थेट त्यांच्याशी चर्चा करूया आपण. नमस्कार, जय महाराष्ट्र भाऊ, कसे आहात आपण?
जय महाराष्ट्र. छान, आपण म्हणल्याप्रमाणे पेरणीही केली, पाऊसही छान पडला यावेळेस आणि पेरणी करून उगवून सुद्धा आलाय.
अच्छा
शेतीकडले कामं संपून कोर्टात आलोय, आज कोर्टातले कामं संपले. आता बोला,
भाऊ, पेरणी तर केली तुम्ही, शेतीची मशागत तर केली, पण आता राजकीय मशागत कशी तुम्ही करणार आहात?
राजकीय कसं आहे, आता लोकसभेचे परवाच निकाल आले. दुर्दैवाने मराठवाड्यामध्ये आम्हाला अपयश आलं. संभाजीनगरची एक जागा सोडता बाकी सर्व ठिकाणी आमचं पानिपत झालं.
पण संभाजीनगरनं खरा शिवसैनिक कुणाचा, खरी शिवसेना कोणाची हे दाखवून दिले. भुमरे साहेब तिथं मताधिक्यानं निवडून आले आणि उबाठाचे खैरे हे 3 नंबरला राहिले. याच्यावर खरी शिवसेना कोणाची ही मराठवाड्यानं दाखवून दिली. मराठवाड्यात खरी शिवसेना बाळासाहेबांच्या विचाराची.
मग लोकसभेचा धुरळा बसलेला आहे आणि मराठवाड्यात तर भाजपचं पानिपत झालेलं आहे.
पानिपत होण्याचे अनेक कारण आहेत. खैरे साहेबासारखा, तो दानवे साहेबासारखा नेता जारंगे फॅक्टरमुळे पडला, पंकजाताई जारंगे फॅक्टरमुळे पडल्या, आमचा परभणीचा उमेदवार सुद्धा जारंगे फॅक्टरमुळे गेला, हिंगोलीचा जारंगे फॅक्टरमुळे गेला,
नांदेड.
नांदेडचा गेला आणि लातूरला तेवढा नसला तरी एक गोष्ट मी सांगेन की या पूर्ण मराठवाड्यामध्ये जो निजाम स्टेट म्हणून ओळखला जातो त्यामध्ये मुसलमानाचं 20 ते 22% मतदान आहे. परंतु यावेळेस अब की बार 400 पार म्हणल्यामुळं मुसलमान भयभीत झाला. CAA कायदा त्याच्या विरोधात नाही हे सांगून टाकण्यासाठी, सिटिझनशिप अमेंडमेंट ऍक्ट हे त्याच्या विरोधात नाही हे सांगण्यास आम्ही कमी पडलो. ट्रिपल तलाक हा कायदा आणला हा मुस्लिम महिलेच्या सशक्तीकरणासाठी, तिला बळ देण्यासाठी, त्याला वैवाहिक ताकद देण्यासाठी तयार केला हे सांगण्यासाठी सुद्धा आम्ही कमी पडलो. काश्मीरचं 370 कलम इथल्या मुसलमानाच्या विरोधात नाही, तिथल्या लोकांच्या सुरक्षिततेसाठी आहे हे सांगण्यास आम्ही कमी पडलो. आणि या निवडणुकीमध्ये मी मागल्या मुलाखतीत म्हणल्याप्रमाणे इथल्या मुसलमानांनी अज्ञानापोटी मोदी विरोधात एक धर्मयुद्ध पुकारलं. त्या धर्मयुद्धाचे परिणाम त्यांनी 95 ते 100% मतदान हे मोदी विरोधात केलं. मग इथं उमेदवार कोण बघायलाच नाही कोणी, आणि ते असं मतदान झालं, त्याचे दुष्परिणाम झाले आणि त्यामुळे हे आमच्या जागा गेल्या आणि त्याचा परिणाम आम्हाला भोगावा लागला. आता ह्या सगळ्या गोष्टी परत एकदा बसून सर्व मराठवाड्यातील नेत्यांनी, युतीनी, आता युती राहणार का जाणार अशी शंका आमच्या मनात येते रोज.
तर त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत पुढे. भाऊ, माफ करा, तुम्हाला थांबवतोय मी थोडं. भाऊ, आता मोर्चे बांधणी विधानसभेची म्हणत असताना युतीमध्ये तर तुम्ही आहात, युती राहणार का नाही हा देखील संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि जर युती झाली तर युती म्हणून तुमची काय तयारी आहे?
वैचारिक युती, नैसर्गिक युती आमची आणि भाजपची आहेच, ही अनेक वर्षापासून आहे. त्याला आम्ही आज म्हणतो तुमचं आमचं नातं काय, जय भवानी जय शिवराय, भगवा ध्वज आमचा. आणि बाळासाहेबांच्या, प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, लालकृष्ण आडवाणी यांच्या विचारमंथनातून महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी युती झालेली आहे. त्याला बळ दिलं. त्याच्यामध्ये मग त्या विचारामध्ये कोणते विचार होते? घराणेशाही मोडून काढली पाहिजे, जी की 5-6 घराण्यामध्ये सत्ता महाराष्ट्रात चालत होती. नगरचे मोहिते, तो सोलापूरचे मोहिते, नगरचे विखे, लातूरचे देशमुख, नांदेडचे चव्हाण, म्हणजे अशा लोकांनी 10 कुटुंबामध्ये सत्ता विभागली गेली होती महाराष्ट्राची. आणि बाळासाहेब ठाकरेंनी त्या सत्तेच्या विरोधात, घराणेशाहीच्या विरोधात एक रणशिंग फुंकलं आणि त्याला गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांनी साथ दिली आणि या ठिकाणी घराणेशाही मावळत काढून शिवसेना आणि भाजप युतीचं सरकार आलं. याला पूर्णतः बाळासाहेबांची विचारसरणी कारणीभूत होती.
अच्छा. महाराष्ट्रातील दिग्गज नेते Sharad Pawar म्हणतायत की महाआघाडीचे सरकार आम्ही आणणार, आणि Sharad Pawar जे बोलतात ते करून दाखवतात,
Sharad Pawar महाराष्ट्राला कळालेच नाही. आता त्यांनी एका बाजूला म्हणते की काही येऊ देणार नाही आणि जे बोलतात ते करत नाही, 2014ला त्यांना कुणीच पाठिंबा मागितला नव्हता आणि आमचं भाजप सेनेमध्ये वांदं चालू होतं जागेवरून.
उलट करतात.
आम्ही पण त्या मुख्यमंत्रीपदासाठी शिवसेनावाले अडून होतो. त्यांनी झाली मी भाजपला बाहेरून बिनशर्त पाठिंबा द्यायला कोण मागितला होता बाबा तुम्हाला? फक्त आमची हवा काढण्यासाठी असं करायचं. अहो, सगळ्या महाराष्ट्राने बघावं की हे आपसात भांडताय. त्यांच्या घरात झाले 3 खासदार, स्वतः Sharad Pawar खासदार, सुप्रिया सुळे खासदार, काल झालेल्या त्या अजित पवारच्या मिसेस सुनेत्रा पवार खासदार, अजित पवार आमदार, तो त्यांचा पुतण्या काय त्याचं तो आमदार, कोणचा पवार तो नगरकडनं निवडून आलेला रोहित पवार आमदार. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये 3 खासदार आणि 2 आमदार यांच्या घरी आहे. भांडणं लावायचे लोकांच्या पक्षात, करायचं दाखवायचं एक, करायचं एक. शरद पवारचे खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे. आमची शिवसेना त्यांनी फोडली. हे सगळ्यात मोठं राऊतला हाताशी धरलं आणि शिवसेना फोडली, हे सगळं पाप Sharad Pawar चं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मी सांगतो की राजकारण हा शब्द बदनाम जर कोण केला असेल तो Sharad Pawar. राजकारण करणं म्हणजे बदमाशी करणं, हे Sharad Pawar करणार. सगळ्यात आधी गद्दारी 1978ला काँग्रेसकडनं निवडून येऊन वसंतदादा मुख्यमंत्री असताना बाहेर पडून दुसरं सरकार स्थापन करणं विरोधी पक्षासोबत, ज्यांच्या विरोधात तुम्ही निवडून आला, खरी पहिली गद्दारी ही Sharad Pawar ने केली. आणि त्यामुळं आम्हाला गद्दार म्हणताना Sharad Pawar 1978 आठवा. आम्ही तर भाजप सेनेसोबत लढाई मोदीच्या आणि बाळासाहेबांचे फोटो लावून निवडून आलो होतो, त्यामुळे भाजपसोबत आम्ही युती करणं ही गद्दारी होत नाही. ही गद्दारी महाराष्ट्रात हा डाग गद्दारीचा सुरुवातीला कोण लावला असेल तर तो Sharad Pawar ने. आणि Sharad Pawar आता काही म्हणून महाराष्ट्रातली जनता शाणी आहे, घराणेशाहीला विरोध करणारी आहे. आणि आज एक महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे सारखा कार्यकर्त्याचा मुख्यमंत्री झालेला आहे, ऑटो चालकाचा माणूस सर्व संस्थांतून मुख्यमंत्री झालेला आहे आणि त्यांना फडणवीस सारख्या चाणक्याची साथ आहे. ही जोपर्यंत फडणवीस आणि एकनाथराव शिंदे जोडी कायम आहे तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये दुसरी कुणाचीही सत्ता येणार नाही. कष्टकरी समाजाचा नेतृत्व करणाऱ्या एकनाथराव शिंदे यांच्या पाठीमागे महाराष्ट्र उभा टाकेल आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्याही पाठीमागं महाराष्ट्र उभा टाकेल असं मला वाटतं. आणि त्यामुळं शरद पवारची ही वल्गना वल्गनाच ठरेल.
आपले लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला अपेक्षेपेक्षा जास्त जागा मिळाल्यामुळं काँग्रेस सध्या शेफारल्यासारखं वागत आहे. Nana Patole यांनी तर पाय कार्यकर्त्याकडनं पाय धुवून घेतले, तर हे शेफारलेपणा काँग्रेसला नडणार आहे का येत्या?
अहो, ही काँग्रेस संस्कृतीच आहे. तुम्हाला आठवत नसेल, मी म्हणलं ना, तुम्ही माझ्यासारख्या म्हाताऱ्या लोकांच्या मुलाखती घेता, इतिहास सांगतो, आज नाही. आणीबाणीमध्ये संजय गांधीचे चप्पल घेऊन शंकरराव चव्हाण मागे पळत गेले होते, ज्येष्ठ नेते, स्वातंत्र्य एवढा मोठा माणूस. ही काँग्रेस संस्कृती आहे की नेत्याचे चपला उचलणे ही काँग्रेसची संस्कृती आहे. आणि ज्यांना चपला जास्त उचलतो त्याला नेता लाईक करतो आणि पुढे पाठवतो, ही काँग्रेसची संस्कृती आहे. आणि त्यामुळं हे मला काही न वाटत नाही, हे काँग्रेसमध्ये रोजच घडत असतं. नेत्याचे अहो मला सांगा ना, काय वय आहे त्या आदित्य ठाकरेचं? त्यांचे खैरेचे नातू त्यांच्या वयाचे असते, त्यांच्या जाऊन पाया पडते.
शिंदे
इथं अमित भैया म्हातारे म्हातारे माणसं पाया पडते. ही काँग्रेस कल्चर आहे.
म्हणजे लोकांना गुलामगिरी ठेवायचं काय?
लोकाला गुरुंगत ठेवायचं आणि त्याला विरोध करायचा नाही. माझ्या पाया पडायला कोणी आलं तर मी सांगतो, आधी आई वडिलाच्या पाया पड, तुझ्या आई वडिलाच्या पायाशिवाय दुसरा कोणताच पाय मोठा नाही. हे आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी मला सांगितलं. ज्या दिवशी मला जिल्हा प्रमुख केलं 1999ला, मी पाया पडायला लागलो. वकील साहेब, तुमचे वडील स्वातंत्र्य सैनिक आहेत, त्यांचे पाय मोठे, आधी आई वडिलाचे पाया पडा आणि जे पाय पडतात ते तेवढे मोठे आहेत का बघूनच त्या पायाला हात लावा. हे आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला शिकवले.
मोदीजी देखील पाय पडून घेत नाहीत कुणाच्या.
घेत नाहीत, बरोबर आहे, घेऊ नये, ते पाया पडून घेऊच नाही.
हो, मोर्चे बांधणी विधानसभेची करत असताना लातूर शहर विधानसभा मतदारसंघ आणि लातूर ग्रामीण मतदारसंघ यामध्ये आपली रणनीती काय राहणार आहे?
तर ही रणनीती आमचे मोठे बंधू या जिल्ह्यामधले भाजप आहेत. रणनीती परवाच्या लोकसभेमध्ये बघितली असेल, समन्वयक श्री संभाजीराव पाटील यांनी रणनीती चालवली. आम्हाला बोलले, आमच्या ऑफिसला आले, मिळून काम करायचं म्हणले. समन्वयक झाल्या झाल्या पहिल्या सुरू ऑफिसला आले, बसले. आम्ही सगळे शिवसैनिक होते, TV होते, समोर मोबाईल होते, बाईट दिल्या त्यांनी, आम्ही मिळून करू. आणि पुन्हा कुठे गेले काही कळाले नाही, काय प्रचार केला माहीत नाही.
गुंडाचं
अशी जर रणनीती देशमुखाच्या फायदेशीर मॅनेजमेंट होणारी, तोडपाणी करणारी जर रणनीती आम्ही आखणार असू तर हेच दिसणार. गेल्या वेळेस 5 वर्षाला फार वेळ झाला नाही, धीरज देशमुखच्या ऐवजी धनंजय देशमुखाचे कागद काढून ठेवले होते फॉर्म भरण्यासाठी.
हो.
रमेश कराड समोरून उमेदवार आहे समजून देशमुख तयार नव्हते धीरज देशमुखाला लॉन्च करायला. धनंजय देशमुखचे कागद काढले, पण जेव्हा वर मॅनेज झालं, त्यांना तिकीट आपल्याला मिळतंय, आपण म्हणत त्याला मिळतंय, हे खात्री झाली. सचिन देशमुख नावाचा कोण साधा शिवसैनिक नसलेला माणूस, मग तो शिवसेनेतून आला का भाजपमधून आला, फडणवीस साहेबांनी का जागा सोडली, औसा उद्धव साहेबांनी का जागा घेतली, याला काही कारण नाही. आणि अशा प्रकारे तडजोडीच्या राजकारणामध्ये लातूरमधल्या शिवसैनिकाचा खऱ्या भाजप कार्यकर्त्याचा बळी जात आहे असं मला वाटतंय. की जी खरे भाजपचे कार्यकर्ते आहेत, ज्यांनी 90 ते 95, 95 ते विलासरावच्या राजाला दिलीप पांडे असतील, धुतेकर असतील, जी जुनी कार्यकर्ते अनेक आहेत ह्याच्यामध्ये, सिसोदिया असतील, देवदास काळे असतील, रवी सुडे असतील, जी शैलेश गोजमगुंडे असतील, अशी कार्यकर्ते जी ओरिजिनल आहेत, वाजपेयी असतील, अशी ओरिजिनल आहे, त्या लोकांना सोबत घेऊन काम करायला पाहिजे होतं. पण ती सत्ता आली आणि पुन्हा पाटलं देशमुख कुठून आले आणि आमच्यावर राज्य करू लागले, हे दिसलं मला.
बरं भाऊ, मी तुम्हाला थेट प्रश्न विचारतो आता की महायुतीला लातूरची जागा जिंकायची का तडजोडीमध्ये पुन्हा अमित देशमुखला तुम्हाला निवडून आणायचे?
कसं आहे, तोडपाणीचं राजकारण नाही करलं तर मी विलासराव कव्हेकर निवडणूक पाहिलेला कार्यकर्ता आहे, मी शिवराज पाटील रुपाताई निवडणूक पाहिलेला कार्यकर्ता आहे, मी केशवराव सोनवणे बापू काळदाते ही निवडणूक पाहिलेला कार्यकर्ता. तडजोडीचं राजकारण नाही केलं तर लातूरातील देशमुखशाही नष्ट होण्यास वेळ लागणार नाही. नष्ट यासाठी नाही की माझं त्यांचं वैयक्तिक भांडण आहे, नष्ट यासाठी की या देशामध्ये, या राज्यामध्ये लोकशाहीची पुनर्स्थापना झाली. संपत्तीतून सत्ता आणि सत्तेतून संपत्ती. एका कारखान्यावर आई, एकावर चुलता, एकावर भाऊ, एकावर स्वतः, जिल्हा बँकेवर आपलाच भाऊ, तोच आमदार, म्हणजे सत्तेची सर्व सूत्र आपल्या हातामध्ये घेणं, कार्यकर्त्याला गुलाम ठेवणं. अहो तुम्हाला सांगतो, या ठिकाणी लोकसभेची जागा देताना जाणीवपूर्वक इथल्या दलित समाजाला बाजूला ठेवली. ही जागा SCची असताना सगळ्यांना माहिती आहे खरे SC कोण, महार, मांग, चांभार, ढोर या 4 जाती मुख्यत्वे SC आहे. आज त्या काळगेंच्या प्रमाणपत्रावर शंका येते, निवडून आले, मी त्यांना शुभेच्छा देतो, परंतु ज्या मार्गाने ते आले तो मार्ग मला भ्रष्ट दिसतो.
आता ते शृंगारे त्यांच्यावर केस करणार आहेत न करणार आहेत, त्यांचं सर्टिफिकेट चॅलेंज करणार आहेत का नाही हे मी सांगत नाही, परंतु आजही मला वाटतंय की हे दलिताच्या जागेवर झालेलं अतिक्रमण आहे. अहो, त्या ठिकाणी दलित सेनेचे काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब गायकवाड, ज्यांनी 5 वर्ष समाज कल्याण सभापती म्हणून काम केलं होतं, ॲडव्होकेट होते, त्यांना डावलून काळगेला दिलं, कुणी येणारच होतं. ही काँग्रेसमध्ये आपल्यापेक्षा मोठा वकील, मोठा माणसंच मोठे होऊ द्यायचे नाही, ही जी काँग्रेसची इथली नीती आहे त्या नीतीला माझा विरोध.
अच्छा, मग भाऊ आता शेवटाकडे जाताना एक प्रश्न तुम्हाला विचारतो की महायुती तर तुमची आहे, मग शिवसेना तर काय मागणार नसेल तरी शिवसेना काही जागा सुटेल का लातूरमध्ये काही तुम्हाला?
आता ते वरल्या नेत्यांनी ठरवायचं जागा सोडायची का नाही सोडायची, पण लातूरच्या जागेमध्ये जर विचाराल तर 95ला एकाने, मला त्यांचं नाव आठवत नाही, एक कार्यकर्ते होते, कद्दू की और तलवार की लढाई नाही होऊ सकती, भोपळ्याची आणि तलवारीची लढाई होऊ शकत नाही, तलवार को तलवार एक आहे. तुम्ही बघत असाल शिवाजीराव नाडे होते, विलासराव 3200 मतांनी, पुन्हा गोमारे आले, प्रदीप राठी आले, कवेकर आले, विलासराव पडले, पुन्हा गोजमगुंडे आले, पप्पू कुलकर्णी आले, आणखी आले. लोहे को लोहा काटता. जर भाजपला ही जागा पडायची असेल स्वतः संभाजी पाटलांनी इथे येऊन उभा, अरविंद उभा करा निलंग्याला, औषध आणखी कुणाला उभा करा, उभा टाक म्हणा अभिमन्यू पवारला विलासरावच्या अमित रावच्या विरोधात, नाहीतर ही जागा पडते का नाही बघा. लोक तयार आहेत, तुम्ही त्यांना कटबाय देऊ नका. आणि जर कुणीच लढणार नसेल तर लातूरच्या जनतेच्या हितासाठी हा बळवंत जाधव जागा सोडा, शिवसेना मी लढायला तयार आहे.
म्हणजे तुम्ही लढणार?
लढणार का नाही? आयुष्यात राजकारण मी काय कीर्तन करायला नाही आलो. जागा सोडावी एकदा आम्हाला. एक जागा जर जिल्ह्यात सोडणार असाल लातूर शहर सोडा, मी लढायला तयार आहे. परंतु आता भाजपची दुसरी पिढी सुद्धा तयार झाली, स्वतः भाजपची. देवदास काळे लातूर ग्रामीण भागात, ग्रामीण लातूर खाल्ल्या लातूर शहरातले, जुन्या लातूर शहरातले, शैलेश गोजमगुंडे उत्तम वक्ते आहेत, प्रेरणाताई होनराव आहेत, चांगले आहेत, अर्चनाताई आमच्यात आलेले आहेत, त्याही चांगल्या वक्त्या आहेत, त्यांनाही इतिहास चांगला आहे त्यांचा. अशी अनेक कार्यकर्ते भाजपमध्ये आहेत ज्यांना स्वतःची आयडेंटिटी आहे भाजप कार्यकर्ता म्हणून. ही दुसरी पिढी सुद्धा तयार होत आहे. परंतु अमित देशमुखला टक्कर घेण्यासाठी आणि ह्या पिढीला पुढे आणण्यासाठी स्वतः संभाजी पाटील कव्हेकर यांनी लातूर शहरामध्ये येऊन ती निवडणूक निवडून येऊन गड पुन्हा ह्या कार्यकर्त्याच्या हवाली द्यावा. आणि जर तुम्हाला कुणालाच लढायचं नसेल तर मी लढायला तयार आहे, हे तुमच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र भाऊ, अत्यंत सटीक आणि स्फोटक आणि सडेतोड उत्तरे तुम्ही दिली आणि आपला वेळातला वेळ आज भाऊ पक्ष कामासाठी मुंबईला जाणार आहेत तरी देखील आम्ही थांबून त्यांच्याशी आज मुलाखत घेतली आणि माध्यम टीमला त्यांनी सविस्तरपणे आपले विवेचन केलेले आहे. याबद्दल माध्यम टीमच्या वतीने मी बळवंतराव जाधव यांचं मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस आणि एकंदर मोर्चे बांधणीस आमच्या मनापासून शुभेच्छा राहतील. धन्यवाद भाऊ, जय महाराष्ट्र. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास Madhyam Vrutt या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी gopalkulkarni, Madhyam Vrutt.
तुम्ही बसून.